असं करा.
हे तर बाबा तू
हा, तोंडात फिरवा.
चोळ भरा. हा गिळा
काय तर मग फोन करतोय बस.
गिळू नका बाई, झालं सांगितल्याशिवाय.
गिळा, हा गिळा. दारू आणून दारू ओतून जर प्याला तर काय पळ होत नाही.
अहो बिअर शॉपी किती होऊ द्या, गावात गाव गाव दहा रुपये घालवाय ना अजिबात.
हा
हा, तोंडात करा.
घरोघरी जाऊन
चोळ भर लगेच करा.
ए पाहुणे या की, या की उभं राहा का मग खायचंय काय?
अरे
चांगला गडी, चांगला गडी राहिला. थांबा.
हा, ती एक राहिले बा.
अजून एक दोन घ्या.
ही दोन राहिले बघा.
हो खाल्लं ना तुम्ही? हो काय माणूस.
तुम्हाला उभं राहा बसून आता काय करायचं तंबाखू घ्यायला?
ए गौऱ्या, काय झालं?
चार दिवस जगायचं आपल्याला.
तुम्ही कोणी घ्यायचं असेल तर घ्या, नसेल तर
अहो आबा, तुम्ही आता खाल्लंय ना, तुम्ही खाल्लंय ना तुम्ही. हे दारूत ओतून जर प्याला तर ह्याचा काय फरक पडत नाही. हा
जिल्हा परिषद सदस्याला आपण निवडून दिलेलं आहे त्यांना.
इकडे लक्ष द्या, अजिबात बोल ना कोणी.
पाठीमागं. हे हे जे सर आहेत.
सरपंच साहेब मध्ये बोला. हा, आता काय करा तुम्ही, तुमच्या पुढे काढा, तंबाखू खावा, काढा, खावा.
खावा, पुड्या काढून खावा.
खावा खावा
औषध खाल्लं का? औषध प्याला ना, पुड्या काढून खावा तंबाखू तुम्ही.
खावा चला खावा.
डबल चुना लावून खावा.
नुसतं तंबाखू तर पुढे आणाय.
हा, चव येत नाही म्हणून डबल चुना लावा.
आहे का बाबा? तुम्ही घेतलं ना औषध? खावा.
खावा खावा, खाता का बघू.
चला.
नाही खाते ती खाऊन.
टेबल समोरच आहे.
ए तुम्ही घेतलं नाही?
हा
नाही, फक्त चव बदलते असं सांगायचं.
घ्या की काय
अहो, माती खाल्ल्यासारखं
त्यांना द्या दुसरा, त्यांना टेबल दुसरा द्यायचा.
खावा. अहो आम्ही जबाबदार आहे, काय झालं तर तुम्हाला.
तुम्ही चांगल्यासाठी
हा
तंबाखू सगळं फोटो काढायला लागले ते आपलं बघा.
हे न्यूट्रिशनल साहेब प्राध्यापक आहेत सुधाकर सर, त्यांना आपण याच्या पाठीमागे जिल्हा परिषद निवडून दिलेला आहे.
गाडं लावायचं त्याशिवाय बंद होत नाही. बंद करायसाठी तर एवढं आपलं आपलं. ए अरे तिकडे डेमो बघा या. औषधीला तंबाखू खाय नाही लोक, बघा इकडे या.
बघा हे कशी पळते ते बघा नुसतं.
हा पाठवतो पाठवतो.
हो बघा या की कशी पळते ते बघा नुसतं, खात नाही ती
ए, अहो, तुम्ही व्यसनिक नाही, मग गाव व्यसनिक मुक्त करायचं का नाही?
हो खाल्ले घेऊ साहेब. कोणी त्यांनी खाऊ दे मग, कसे चव सांगते ती. दोन मिनिटं थांबा, इथं जागेला रिझल्ट आहे. हा हा
सगळ्यांनी.
ए, खाल्ली सगळ्यांनी बघा तंबाखू.
एक एकदम सांगायचं बरं का परत.
किती चोळायला लागलाय?
चोळ द्या.
तोंडात सगळ्या फिरवायला.
चव कसली चव आहे? चव कसली आली आहे बघा,
हा, खावा.
कसलं लागतंय?
आता काय लागलं सांगा.
पाच वेळची दारू
हा
तंबाखू खाल्ल्यासारखंच वाटत नाही.
काय होतंय?
तंबाखू खाल्लीच नाही ना, नीट आहे का?
काय नेमकं काय होतंय?
खाल्लीच नाही तंबाखू असं वाटतंय.
खाल्ली नाही तंबाखू. हा अजून का अजून कसं का त्यांनी म्हणते म्हणून तुम्ही म्हणू नका.
हा, असं टाका वाटायला लागलंय. नाही नाही, मी तोंडात टाकली.
हा कसले अय थोकरा कसलाय? काय लागतंय?
माते खाली येऊन लाग, माते खाली.
काय लागतंय बघा, काय खाल्ल्याला लाग, माती खाल्ल्यागत लागतंय.
खरं सांगा, खरं.
तंबाखू खाल्ली का? आहे का तोंडात? मग
काय गरज नव्हती खायची.
तुम्ही खाल्ली का बघ, कसं वाटतंय?
आम्हा इकडे इकडे होत आहे अजून.
काय वाटतं तुम्हाला?
काय खाल्ल्या ग?
हा?
इकडे
माती खाल्ली वाटते.
चव नाही आहे बा.
ठीक आहे.
इकडे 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 ह्यांच्या इकडे का?
अहो, ह्या औषधही संपले ना तोंडातलं.
बरं, तुम्ही तुम्ही आता तंबाखू खाल्ली, ही तंबाखू पूर्वी जी तुम्हाला तंबाखू चव लागत होती, आता हे रिचवे सोल्युशनचं तुम्ही औषध घेतलेलं आहे, त्यामुळं तुम्हाला आता ही तंब खाली तंबाखू पूर्वीसारखी लागते का कशी लागते?
नाही नाही, पाण्यात टाकून हे तीन महिना औषध घ्यायचं आहे. आता संपलं म्हणून नव.
लागत नाही.
कशी लागते?
माती खाल्ल्याचं मात वाट लागते. मी म्हणतोय म्हणून म्हणू नका.
ओके. हा हा सरपंच उद्या, शूटिंग सरपंच
तंबाखू खायची
हा हा, खायचं आहे.
उद्या.
तंबाखू खायची गरज नाही.
चव कसली लागते सगळे आता?
चार पाच साठ चौक्याला माती खाल्यासारखी.
माती खाल्ल्यासारखं त्याने म्हणते म्हणून तुम्ही म्हणू नका. खरं खरं सांगा तुमचं तुम. हा हा,
गरज नाही असं वाटतंय. तंबाखू खाण्याची काय गरज नाही
गरज नाही असं वाटतंय. हा,
तंबाखू खायची काय आवश्यकता नाही वाटतंय सरपंच साहेब ऐका, तंबाखू खायची आवश्यकता नाही असं वाटतंय, असं यांचं म्हणणं आहे.
असं वाटतंय. पण यांना उपाय काय करावा लागेल सांगा पुढचं.
मग ह्याच्यातनं आता व्यक्त व्हायचं, ही व्यसनमुक्त करायचं असेल तर ही औषध.